नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण समाजकल्याण विभागाचे जे पेपर चालू आहे यामध्ये आज झालेला पेपर याचं सविस्तर स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या ठिकाणी झालेल्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत शिफ्टनुसार या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या जो पेपर झाला यामधील विचारलेल्या ठिकाणी आपण पाहूया. बघा काय आहे प्रश्न. भारत सरकारची दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग हा कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे? बघा, भारत सरकारचा जो दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग आहे हा कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे? सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, गृह मंत्रालय, आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालय की महिला बाल कल्याण मंत्रालय, कशाच्या अंतर्गत आहे? तर हा येतो विद्यार्थी मित्रो सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय. बघा या ठिकाणी याचं स्पष्टीकरण जर बघतो म्हटलं आपण माहिती, तर दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग D E P W D हे सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत काम करत असतं. ओके, चला मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे, चॅनल लाईक करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा. सार्वजनिक वितरण प्रणाली पी डी एस कोणत्या प्रकारच्या लोकांसाठी उपयुक्त आहे? बघा, आता सार्वजनिक वितरण प्रणाली जी आहे ही पी डी एस ही कोणत्या प्रकारच्या लोकांसाठी म्हणजे गरजू लोकांसाठी उपयुक्त आहे? केवळ शेतकरी का, फक्त सरकारी कर्मचारी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक की फक्त विद्यार्थी? तर हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरता असतं. बघा विद्यार्थी मित्र, यामध्ये काय आहे तर पी डी एस अंतर्गत गरीब अल्प उत्पन्न गटासाठी जे असते धान्य आणि अन्य जीवनावश्यक वस्तू या असतात सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिल्या जातात, ज्यांना आपण राशन धान्य म्हणतो. ओके, तर बघा या पद्धतीचं हे आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. उभा दांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात येतं? बघा, उभा दांडा हे जे पुळण आहे हे कोणत्या जिल्ह्यात येतं? तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि पालघर. कोणत्या जिल्ह्यात येतं विद्यार्थी मित्रो? तर उभा दांडा हे जे पुळण आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं. ओके, बघा या ठिकाणी आता विद्यार्थी मित्रो सिंधुदुर्ग जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये विविध प्रकारची पुळणं आहेत. याच्यामधील उभादांडा पुळण आपण आताच बघितलं, हे वेंगुर्ला तालुक्यामध्ये येतं. त्यानंतर तारकली पुळण आहे, हे मालवणजवळील प्रसिद्ध एक पर्यटन स्थळ आहे. त्यानंतर देवबाग पुळण कार्ली नदी आणि अरबी समुद्राच्या संगमाजवळील हे निसर्गरम्य ठिकाण आहे. हे कुठे हे सर्व येतात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढे बघा आता रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यातील पुळणे या ठिकाणी बघूया. याच्यामध्ये आरेवारे पुळण आहे. ओके, गणपतीपुळेजवळील सुंदर्भ सुंदर जो समुद्र किनारा आहे या ठिकाणी येतो. त्यानंतर आहे भाटेपुरण पुळण. ओके, बघा भाटेपुळण देखील याच्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रो. आणि हे आहे रत्नागिरी शहरातील मोठा समुद्र किनारा या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि पावसपुरण हे स्वामी स्वरूपानंदाचं स्थान म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे. त्यानंतर अजून एक जिल्हा आहे विद्यार्थी मित्रो रायगड. तर आता रायगडमध्ये कोणती पुळणं येतात? रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण बघितलं तर अलिबाग पुळण आहे. ओके, अलिबाग पुळण हे मुंबईपासून जवळच असलेलं एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्यानंतर काशीद पुळण हे पांढऱ्या वाळूच्या किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. ओके, बघा या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे, काशीद पुळण जे आहे हे पांढऱ्या वाळूच्या समुद्र किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढचं आहे नागाव पुळण. ओके, नागाव पुळण हे समुद्राच्या खेळांसाठी प्रसिद्ध असणारं पुळण आहे. ओके, समुद्री खेळांसाठी प्रसिद्ध असणारं पुळण कोणतं म्हटलं तर नागन नागाव पुळण. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, या असे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या चॅनलवर घेत आहोत, त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने संतती नियमाचा प्रचार आणि प्रसार केला? बघा कोणता समाजसुधारक आहे, कोणते समाजसुधारक होते की ज्यांनी संतती नियमनाचा प्रचार आणि प्रसार केला? न्यायमूर्ती रानडे, र धो कर्वे, वीरा शिंदे की यापैकी नाही. बघा विद्यार्थी मित्रो, खूप महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी हा वारंवार यापूर्वी देखील परीक्षेमध्ये आलेला आहे, संतती नियमनाचा प्रचार आणि प्रसार करणारे समाजसुधारक, तर हे आहेत विद्यार्थी मित्रो र धो कर्वे. ओके, बघा या ठिकाणी यांनी काय तर या ठिकाणी हे केलं होतं. बघा या ठिकाणी आता स्पष्टीकरण आपण पाहूया. तर र धो कर्वे म्हणजेच काय, रघुनाथ धोंडो कर्वे हे भारतातील एक प्रबोधनकार, समाजसुधारक, गणिततज्ञ होते. त्यांचा जन्म चौदा जानेवारी अठराशे ब्याऐंशी रोजी झाला आणि ते मुख्यतः कुटुंब नियोजनाच्या प्रचारासाठी ओळखले जातात. ओके, पहा यानंतर पुढील माहिती जर बघतो म्हटलं त्यांचं कार्य, त्यांचं योगदान काय आहे, तर कार्य आणि योगदानामध्ये कुटुंब नियोजनाचा प्रसार हे महत्त्वाचं आहे. यामध्ये भारतात कुटुंब नियोजन आणि जन्मनियंत्रणाच्या संकल्पनेचा प्रचार करणारे ते पहिले अग्रणी होते. बघा या ठिकाणी पहिले अग्रणी ते आहेत, तर या ठिकाणी कुटुंब नियोजनाचा नियोजनासंदर्भात प्रसार आणि प्रचार करणारे. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसमध्ये संयुक्त महाराष्ट्र आणि नंतर समाजस्वास्थ्य हे त्यांनी मासिक सुरू केलं होतं, ज्यामध्ये लैंगिक शिक्षण, स्त्री पुरुष समानता, कुटुंब नियोजनाविषयी त्यांनी लिखाण केले आणि त्यांच्या विचारांना त्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये विरोध देखील झाला होता, परंतु त्यांनी त्यांचे कार्य हे पुढे महत्त्वाचे ठरले, त्यांनी ते अथंग ते कार्य सुरू ठेवले होते. बघा पुढचा प्रश्न घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आम्हाला यामधून मिळते. ओके, चला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? बघा जे विजयनगर साम्राज्य आहे तर या विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. राजा विक्रमादित्य, हरिहर व बुक्क, सम्राट अशोक की बाबर, कोणी केलेली आहे? या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिले आहे. तर विद्यार्थी मित्र, विजयनगरचं साम्राज्य खूप महत्त्वपूर्ण आहे, तर याची स्थापना आपल्याला विचारलेली आहे, कोणी स्थापना केली तर हरिहर व बुक्क यांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली होती. ओके, बघा आता या संदर्भात आपण स्पष्टीकरण बघूया. पहा महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण या ठिकाणी आहे. आता विजयनगरचं जे साम्राज्य आहे या ठिकाणी विजयनगर साम्राज्य हे तेराशे ते छत्तीसमध्ये हरिहर आणि बुक्क या संगम वंशाच्या राजांनी या साम्राज्याची स्थापना केली. ओके, बघा आता या ठिकाणी विजयनगर हे त्याचे राजधानीचे शहर होते. आता विजयनगर हे राजधानीचे शहर होते आणि सध्या हे कुठं आहे तर आजचे हे कर्नाटक शहरामधील हम्पी हे ठिकाण आहे. ओके, विजयनगरचं जे साम्राज्य आहे सध्या म्हटलं तर कर्नाटकमधलं हम्पी हे जे ठिकाण आहे हे याचं आहे. स्थापना कोणी केली होती? हरिहर आणि बुक्क यांनी विजयनगरची स्थापना केली होती. आता याच्यामधील एक प्रभावी राजा होता, तर ते राजा कोणता होता तर कृष्णदेवराय. ओके, बघा पंधराशे नऊ ते पंधराशे एकोणतीस हा सर्वात महान राजा, विजयनगरच्या साम्राज्यातील सर्वात महान राजा म्हटलं तर कृष्णदेवराय हे होते. त्यांच्या काळात साम्राज्याची शक्ती आणि संपत्ती ही शिखरावरती पोहोचलेली होती. बघा विद्यार्थी मित्र, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. बघा, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि ऑब्वियसली चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.